छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त जिल्हास्तरीय शांतता समिती बैठक संपन्न. वाशिम पोलीस अधीक्षक कार्यालय, वाशिम येथे छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव व मिरवणूक 2024 संबंधाने जिल्हास्तरीय शांतता समिती बैठक पार पडली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय पोलीस अधीक्षक श्री अनुज तारे हे होते, तर अपर पोलीस अधीक्षक श्री भारत तांगडे व उपविभागीय पोलीस अधिकारी, वाशिम श्री सुनीलकुमार पुजारी यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर व जिल्हाभरातील शांतता समिती सदस्य रामकुमार रघुवंशी, शमशुद्दीन जहागीदार, विनोद डेरे मंगरुळपीर, एम. एम. खान मालेगाव, वसंतराव धाडवे वाशिम, दिलीप जोशी वाशिम आदींनी मार्गदर्शनपर भाषणे केली. याप्रसंगी जिल्हाभरातील शांतता समिती सदस्य उपस्थित होते.
पहिल्यांदा मीटिंग घेत आहे. योगायोगाने शिवजयंतीच्या शांतता समितीच्या मीटिंगच्या बहाण्याने जरी आपली सर्वांची ओळख झाली, तोंड ओळख का होईना, खूप आनंद होत आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये आल्यापासून आमच्या इन्फॉर्मल गप्पा सुरूच असतात आणि मला नेहमीच माहिती पडतं की आपले सगळे जे सभासद आहेत, एकंदरीत जिल्हा आणि त्याचे आपण प्रतिनिधी, हे खूप आम्हाला सहकार्य करत असतात आणि त्याच्यामुळे वाशिम जिल्ह्यातील जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते लोकल लेवलला सॉल्व्ह होतात मॅक्सिमम. ते सर्व आपल्या सर्वांच्या सहकार्याने आणि आपल्याच वेळेतच घेतलेल्या हस्तक्षेपाने होतात. याबद्दल मी तुम्हा सर्वांचं आभार मानतो, धन्यवाद मानतो आणि यापुढे सुद्धा असंच तुम्ही सहकार्य करणार अशी अपेक्षा ठेवतो. खूप चांगले वक्ते येऊन गेलेत आणि त्यांच्यातून एकच सूर हा गवसला की इथे हिंदू, मुस्लिम किंवा इतर जाती धर्मियांमध्ये खूप सलोख्याचं वातावरण आहे. ही खूपच आनंदाची गोष्ट आहे आणि सध्याच्या वातावरणात आपण सर्व सर्वात पहिले एक माणूस आहोत, एक मानव आहोत, याची जाण प्रत्येकाला आहे. हे इथे उपस्थित आणि बाहेर जिल्ह्यात सुद्धा सर्वांच्या ध्यानीमनी आहे, हे सुद्धा मला ऐकायला मिळालं. एकंदरीत तुमच्या सर्वांचे जितके पण स्पीचेस झाले, जितके पण भाषणं झाले, त्याच्यातून ही गोष्ट आम्हाला लक्षात आली, अर्धा तरी टेन्शन आमचा ऑलरेडी कमी झालेला आहे.